नमस्कार मित्रांनो, आज आपण डायरेक्ट mauli sangleला prank call करणार आहे आणि त्यांना फसवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते फसतेत का नाही बघण्याचा आपण प्रयत्न करूयात. तर व्हिडिओ बघत असताना फक्त व्हिडिओला सुरुवातीला लाईक करा आणि व्हिडिओ स्टार्टिंग बघण्याचा प्रयत्न करा. चला मी डायरेक्ट mauli sangleला कॉल करतो. हॅलो,
हा हॅलो.
mauli sangle बोलताय का तुम्ही?
हो, mauli sangleच बोलतो, परभणी. बोला की.
टिकटॉक स्टार mauli sangle का?
हा दादा, आता टिकटॉक तर बंद झालंय, पण इन्स्टावर आहे मी.
म्हणजे रील स्टार.
हा हा.
तर माऊली सर, एक प्रमोशनचं काम होतं, मग एक प्रमोशन करचाल का तुम्ही?
सर नका म्हणू भाऊ, माऊली म्हणलं तरी चालतंय, कारण मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे.
तसं काय नाही बरं का, पण तुम्ही एक मोठा स्टार आहे आणि स्टारला आम्ही सरच म्हणतो.
नाही सर, कसं आहे माहिती आहे का भाऊ, माणूस किती मोठा झाला ना, माणसाचे पाय नेहमी जमिनीवरच पाहिजे आणि ध्येय आकाशाकडेच पाहिजे.
हां हां. तर तुमचं पण बरोबर आहे आणि तुम्ही एक चांगले उत्कृष्ट शेतकरी पुत्र आहे. तर तुम्ही कॉल उचलल्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो मी.
हा बोला की भाऊ, आभार नाही कसं काय नाही, कारण कसं आहे, आपलं फॅन नाही, मित्र परिवार आहे आणि त्यांच्यामुळं माझी ओळख आहे बरं का.
तर हां हां हां.
हा बोला की.
तर आपला आजचा मुद्दा असा होता, आपलं एक प्रमोशन करायचं आहे तुम्हाला, म्हणजे तुमच्या आयडीवरती एक स्टोरी ठेवायची आहे.
कशाचं आहे, शेतीविषयी आहे का काय?
शेतीविषयी नाही, पण पैसा डबल करण्याचा आहे. म्हणजे तुम्ही जर आमच्याकडं 500 रुपये गुंतवलं तर तुम्हाला डायरेक्ट आम्ही एक तासामध्ये त्याचं 1000 रुपये करून देणार.
हा बाबू,
आणि कसं आहे माहिती आहे का, आपल्या गोरगरीब लोकांना ही ऑफर समजली पाहिजे. त्याच्यामुळे तुमची जेवढी फॅन लोक आहेत ती त्यांना पण ही समजली पाहिजे, म्हणून एक स्टोरी ठेवायची आहे तुम्हाला.
अशी कोणती कंपनी आहे बाबा लगी 5 मिनिटात?
अहो, लय मोठी कंपनी आहे, शेअर मार्केटचं अद्यतनानुसार ती कंपनी आहे आणि खूप मोठा रिझल्ट आहे आणि तुम्हाला मी काही प्रूफ पण देऊ शकतो.
बरं समजा किती आता 500 टाकले तर किती येणार हात घंट्यात?
तुम्हाला 1000 देणार मी.
1000. अशी कोणतीच कंपनी नाही बाबा.
तुम्ही कंपनी हाय आहो, पण तुम्ही ऐका ना, असू ना नसू कंपनी, पण तुम्ही फक्त प्रमोशन करा ना.
हा हा. नाही नाही भाऊ, मी ते पैशासाठी तशी प्रमोशन करीत नाही भाऊ, फेक प्रमोशन करीत नाही आपण.
फेक प्रमोशन नाही हो, ही चांगलं प्रमोशन आहे आणि तुमच्या स्टोरीचं तुम्हाला पैसे द्यायला आम्ही तयार आहे की.
नाही नाही, तशा पैशासाठी मी माझ्या मित्रपरिवाराला फसवू शकत नाही.
अहो हां.
तुम्ही देसाल, तुम्ही किती देसाल?
तुमची किती अपेक्षा आहे एका स्टोरीसाठी?
अपेक्षा तर आपली नाहीच, कारण ते पहिलं मी काम ते करीतच आहे.
तर तुम्ही एक मोठा स्टार आहे आणि तुमची आयडी पण लई मोठी आहे, तर मी तुमच्यासाठी एका स्टोरीला 5000 रुपये देऊ शकतो.
दादा हॅलो,
हां
10,000 जरी दिले ना तरी स्टोरी ठेवीत नाही मी.
हां. का बरं, पण काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
तसा पैसा लय येतोय लय जाते भाऊ, पण मित्रपरिवार फसवायला मला जमत नाही, मी फसवू शकत नाही.
कारण तुमची एक स्टोरी ठेवली तर याच्यात किती जण मधात पडतील ते मला पण अंदाज नाही. आणि ते फालतू धंद्याला आपल्याकडं वेळ नाही.
अहो बघा ना, तुमची तुम्हाला 5000 रुपये द्यायला तयार आहे आणि माझं पण इन्कम होणार आहे.
नाही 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 होत नाही भाऊ. तू 5 नाही 10 जरी म्हणले ना तरी होत नाही.
लोकांना फसवणं म्हणजे काय?
कारण कारण इंस्टाग्राम ID आहे का ते आपला बिझनेस नाही, ते फक्त आपली कला दाखवण्याचं एक प्लॅटफॉर्म आहे.
हा हा,
बरोबर आहे?
बरोबर आहे की.
हा,
मग तुम्ही ही आमची एक कला दाखवण्याचा प्रयत्न करा ना लोकांना.
कला का?
हा, ही आमची स्टोरी ठेवून ही पण एक प्रकारची कलाच आहे आणि ती लोकांना दाखवा, काय प्रॉब्लेम आहे?
कला नाही. तुम्ही पहिल्यांदा काय म्हणले माहिती आहे का? तुम्हाला मी प्रूफ देतो बोलले ना?
हा हा.
हा.
तर हाय तुमच्याकडे. हा
तुम्ही पहिल्यांदा म्हणले ना तुला प्रूफ देतो.
हा हा हा
प्रूफ कसं आहे माहिती आहे का? आता एडिटिंगचा जमाना आहे, काही एडिट करता येते.
हा हा, बरोबर आहे की.
हा, तसं होत नाही. आणि कोणताच कोणीच बँक पण डबल पैसे देत नाही का घंट्यात.
अहो
म्हणजे तुमची कंपनी कोणती आहे?
आमची कंपनी लय मोठी आहे. ऑल इंडियामध्ये नाही तर ऑल वर्ल्ड मध्ये त्याच्या शाखा आहेत त्या.
नाही नाही नाही, अशी कोणतीच नाही भाऊ. इथं जर पेरलं ना तर 4 महिने वेट करावं लागतंय, तेव्हा एका दाण्याचे 1000 दाणे होतात. अशी कोणती कंपनी आहे तुमची 1 रुपयाची 100 रुपये करून देणार, हे बी एका तासात?
लय मोठी कंपनी आहे हो.
नाही होत नाही भाऊ ते.
अहो कंपनी असं इस्टिमेट तिचं मोठं असतंय आणि अर्निंग तिची जास्त असल्यामुळे तुमचा सुद्धा लय फायदा होणार आहे त्याच्यात.
नाही नाही, माझ्या फायद्याचं काय नका बघू, तुम्ही तुमच्या फायद्याचं बघा फक्त.
आमचा काय विषय नाही, पण तुमच्यापासूनच आमचा फायदा होतोय ना, त्याच्यामुळे मी तुम्हाला कॉल केलता.
नाही नाही, तुम्ही एका स्टोरीला 10,000 जरी म्हणले ती पाहतो तुम्ही.
हा
एक सेकंद सर. हा काय काही नाही.
हा
हॅलो,
हा, बोला की सर.
तुम्ही 10 जरी म्हणले तरी होत नाही.
का बरं हो सर, आमच्यासाठी करणार आहोत, तुमच्यापासून आमचा लय फायदा आहे, लय इन्कम होणार आहे आमचं.
नाही नाही, माझ्यापासून होत असेल पण मी दुसऱ्याला फसवू शकत नाही भाऊ.
हा. तुम्ही कुठं फसवताय? तुम्ही फक्त एक स्टोरी ठेवताय ना.
नाही ना, स्टोरीच्या माध्यमातूनच मी फसवण्याचं काम त्याला करणार, बरोबर आहे? कारण तुम्ही मला 4-5 हजार देणार, त्या 4-5 हजाराचं मला आमिष पडणार, बरोबर?
हा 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 हा
त्यातूनच मी स्टोरी ठेवणार ना, कारण की मला काहीतरी मिळतंय बस, बरोबर?
हा, बरोबर की.
पण दादा मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, असे भरपूर पैसे पाहत होता मी बरं का.
हा हा
एक आबाळ जर फिरलं ना, फक्त आबाळ, तर लाखो रुपये काळ्या मातीत टाकण्याची ताकद शेतकऱ्यात आहे.
हा, बरोबर आहे.
तुमचे 10 रुपये जर कुठे पडले ना, तुम्ही एक तास शोधत बसता, बरोबर?
हा.
ते असे 4 आणि 5 हजार आमच्याकडे काही नाही भैया, बरं का.
पण तुम्ही शेतकऱ्याचं लयच गुणगान गाताय, शेतकरी शेतकरी.
अरे हाडा मासाचा शेतकरी, लॉकडाऊन मध्ये शेतकरी कळाला असेल कोण आहे. तुम्हाला लाख रुपयाची पगार होती, काय केलं तुम्ही?
हा,
तुमचं पण बरोबर आहे हो.
घरात खायला पीठ नव्हतं दादा, एवढा लक्षात ठेवा.
अहो अहो पण एक तुम्ही उदाहरण लक्षात घ्या. आता आपली दुसरी जर क्रिएटरचा जर विषय घेतला तर ते स्टोऱ्या ठेवतात ना.
मी काय सांगतो, तुम्ही दुसऱ्या क्रिएटरचं मला सांगू नका. आयडी माझी आहे, मी माझ्या कशी हँडल करायची सांभाळतो मी बस.
अहो पण दुसरी स्टार कसली कसल्या स्टोऱ्या ठेवते ती, दुप्पट करा तिप्पट करा.
मी काय म्हणतो, जोरात बोलू नका, जोरात बोलण्यानं काही होणार नाही. मी काय म्हणालो, दुसरे स्टार काही करतील पैशासाठी.
हा. हा.
आता काय सांगावं तुम्हाला, जाऊ द्या, खालच्या थराला बोलत नाही.
हा.
पैशासाठी काही करतील बस.
मग तुम्ही
मी नाही करू शकत, नाही नाही.
अहो करा, तुम्हाला चांगला पैसा देतो. पैसा ही सर्वस्व आहे आताच.
तर हॅलो,
हा.
मी एक सांगू का, तुम्ही फोर व्हीलर मध्ये गाडीत बसले बरोबर?
हा.
तुमच्या गाडीला डिक्की आहे, गाडीच्या डिक्कीमध्ये भरून भरून तुमच्याकडे पैसा आहे बरोबर?
हा. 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 हा.
आणि तुमच्याकडे जर मित्र परिवारच नाही तर काय करणार तुम्ही त्या पैशाला, बोला.
हा. बरोबर आहे की तुमचं सर.
हा,
तर ते सर मग तुम्ही काय स्टोरी माझी ठेवत नाव असं मला वाटतंय आता.
सोपं उदाहरण सांगू का तुम्हाला?
सांगा की.
एक नोकरीवाला माणूस मोठ्या पोस्टवर होता.
हा. हा.
सहज त्याला वाटलं चला शेतकऱ्याची एक टिंगल उडवाव थोडी.
हा.
रोडच्या कडेला गाडी उभी केली, शेतामध्ये फिरला.
हा. हा.
आता शेतकरी म्हणल्यावर काय, डोक्याला गमछा रुमाल बांधून, बरोबर?
हा. हा.
ते म्हणला काय पडले या शेतीमध्ये, शिक्षण केलं असतं.
हा.
शेतकऱ्याने एक सोपा प्रश्न विचारला, मी एक विचारू का म्हणला.
हा.
ते म्हणला विचारा.
हा.
तुम्ही तुमचं शिक्षण आहे, तुम्हाला पगारही भरपूर आहे,
हा. हा.
पण मी एक जे प्रश्नाचं उत्तर विचारील ते सांगणार का?
हा.
ते म्हणला काहीच हरकत नाही.
हा.
शेतकरी खाली आला, तिथं त्याच्या विहिरीचं बांधकाम चालू होतं.
हा.
तिथून एक मुठभर वाळू उचलली आणि त्या माणसाच्या गाडीच्या स्टेपनीवर समोर टाकली आणि त्याला सोपा प्रश्न विचारला, ही वाळू किती आहे?
हा. हा. हा.
त्या माणसाने एक एक खडी मोजायला चालू केले.
हा. <chuckles>
काय केले?
एक एक खडे मोजायला चालू केले.
अर्धी मोजू दिली. त्याच्यावर शेतकरी थोडा हसला.
हां. हां.
त्याला म्हणला, दादा तुझं शिक्षण झालंय, माझं झालेलं नाही, मी एक अडाणी आहे.
हां. हां.
एक मूठ जर धरली ना तर किती तासामध्ये सोडायची, तासाला किती पडली पाहिजे, हे ज्ञान आमच्याकडे.
हां. हां.
ही वाळू मोजत बसू नको, ही वाळू एक मुठभर आहे.
हां.
तुला खडे विचारले नव्हते मी किती आहे त्याच्यात, फक्त वाळू किती आहे एवढंच विचारलं होतं.
बरोबर आहे.
शेतकऱ्याला कमी लेखू नका, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे आणि 4 आणि 5 हजार रुपयासाठी स्टोरीच काय काहीच करू शकत नाही भाऊ. बस.
बरोबर आहे माऊली दादा, मी पण एक शेतकरी पुत्र Nandu More बोलतोय आणि तुमचं वक्तव्य ऐकून मला इतकं अभिमान वाटला तुमचा, कारण आपली शेतकरी पोरं पण आजकाल कुठे फसत नाही ती.
अरे Nandu More,
हा.
अरे काय बाबा,
<chuckles>
अरे काय होतंय काय राव,
करावी म्हणलं जरा माऊली दादाची चेष्टा.
काय नंदू.
<chuckles> काय राग तर आला नाही की?
बर नाही नाही दादा, शेतकऱ्याची 10 रुपयाची जुडी 5 रुपयाला जरी मागितली ना, शेतकरी कवाच राग मानित नाही बरं का, एवढं लक्षात ठेव.
हा. हा. बरोबर आहे की.
हेच म्हणते पहा भाऊ थोडं वाढवून
बरोबर आहे की.
15च्या 2 तरी घ्या.
<chuckles> <chuckles> मी बघितलं आपली शेतकरी पोरं काय काय करते ती, पैशाच्या लालची आहे ती का, पण दुसऱ्या जर क्रिएटरचं उदाहरण घेतलं शेतकरी सोडून तर ती स्टोऱ्या ठेवा लागली ती बरं का फेकच्या.
शेतकरी भाऊ आहे ती. स्टोऱ्या भरपूर ठेवतील भाऊ, पण जी क्रेडिट आहे का ती पैशामध्ये तोलल्या जात नाही बरं का.
हा. हा. हा, ती पण आहे खरं.
बरोबर? काय वाटलं तुला?
हा, बरोबर.
बरं वाटलं काय सांग मला.
तर मला ह्याच्यातून काय तर शिकायला भेटलं, कारण हे तुम्ही एक मोठा क्रिएटर पण हाव आणि त्यातून शेतकरी पुत्र आहो. तर शेतकरी माणूस पण आजकाल कोणाच्या सांगण्यावरून फसत नाही किंवा दुसऱ्याला फसवत नाही शेतकरी.
मी सांगतो, मी क्रिएटर नाही, मी स्टार नाही, मी एक शेतकरीच आहे.
हा.
हा
पण आमच्या दर्जात तुम्ही स्टार आहो बरं का.
नाही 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 तसं काही नाही, मी एक शेतकरीच आहे.
पण भारी वाटलं बरं का तुम्हाला बोलून आणि तुमची विचार क्षमता, तुमची विचार करण्याची धोरणा.
नाही नाही मला वाटलं नव्हतं बाबा तू एवढी मजाक घेशील.
<chuckles> नाही, मी काय केलं, करावं म्हणलं सहजच प्रयत्न, तर तुम्ही फसलं ना बरं का, कारण तुम्ही
नाही नाही दादा, नाही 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 फसायचा विषय ना भाऊ, जे रियालिटी ते रियालिटीच आहे आपली.
हं. हां. बरोबर आहे.
Mauli sangle जसा इन्स्टावर आहे तसाच रिअल लाईफ मध्ये बी तसाच आहे.
हां, ही खरं आहे बरं का.
आजपर्यंत आपल्या स्टोरीला कधी पेड प्रमोशन कोणतं म्हणजे वेगळं पाहिलंय?
नाही, पाहिलंच नाही.
दिसणार पण नाही.
हां.
पैशासाठी काही करणारी अवलाद नाही,
बरोबर आहे की.
एवढं लक्षात ठेव भाऊ.
तर
आणि मला गर्व आहे मी शेतकरी, शेतकऱ्याला 4 आणि 5 हजार काहीच नाही.
बरोबर आहे की. जय जवान, जय किसान.
जय जवान जय किसान, जय हिंद जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. चलतंय माऊली दादा, करतो निवांत कॉल.
ओके चालतंय दादा, कर.
हां, हां. चालतंय.
Okay okay bye.
हां. तर आपण माऊली सांगळ्याला फसवण्याचा प्रयत्न केला होता, पण आमची शेवटी ही शेतकरी मुलं आहे ती. काय जरी केलं तर शेतकरी मुलं फसणार नाही ती किंवा पैशाच्या लालची जाणार नाही ती. किती पण पैसा देऊ द्या, प्रामाणिकतेला सोडणार नाही ती. ही या व्हिडिओतून आपल्याला शिकायला भेटला असेल. तर माऊली दादांना आपला स्टार्टिंगला आवाज तर ओळखलाच नव्हता, कारण मी थोडा दाबून आवाज काढलेला होता आणि त्यांची काय प्रतिक्रिया आली तुम्ही तर ऐकलीच असेल. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी एक तुमची लाईक आणि एक कमेंट होऊन जाऊ द्या. तर तुम्ही पण बघत राहा आपलं Nandu More farmer. आपल्या चॅनलवरती प्रँकचे व्हिडिओ असतात बरं का. आपण काय कोणाला फसवत नाही, पण एक मजाक म्हणून प्रँक करत असतो. तर चला, तुम्ही सुद्धा अजून नेक्स्ट प्रँक बघण्याचा प्रयत्न करा आणि तोपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.